महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. येथील एका मानसोपचार तज्ज्ञानं अल्पवयीन मुलींसह अनेक महिलांना आपल्या वासनेचं शिकार बनवलंय. आरोपी डॉक्टर मानसोपचार करण्याच्या नावाखाली महिलांना गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावर बलात्कार करत होता. नराधम आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं पीडित महिलांचे अश्लील फोटो आणि व्हिडिओज देखील शूट केले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी डॉक्टर नागपुरातील हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मानसोपचार केंद्र चालवतो. तो नैराश्याच्या गर्तेत असलेल्या महिला आणि मुलींसाठी शिबिर घेत असे. शिबिर घेण्याच्या नावाखाली तो या महिलांना बाहेरगावी घेऊन जात असे. त्या ठिकाणी आरोपी महिलांना गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावर बलात्कार करत असे. एवढंच नव्हे तर तो बलात्कार करतानाचे व्हिडिओ आणि फोटो काढत असे. आरोपीनं अनेक महिला आणि मुलींसोबत हा प्रकार केलाय. पीडित महिलांचे व्हिडिओ आणि फोटोच्या आधारे आरोपी यांना ब्लॅकमेल करत त्यांचं शारीरिक शोषण करत असे. बदनामीच्या भीतीनं पीडित महिला निमूटपणे आरोपीचा अत्याचार सहन करत होत्या. मात्र नोव्हेंबर महिन्यात एका मुलीनं हिंमत दाखवत आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. पीडित मुलीच्या तक्रारीनंतर आरोपीवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर जानेवारी महिन्यात इतर चार महिलांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. या सर्व महिलांवर आरोपीनं अशाच प्रकारे गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला. आरोपीनं इतरही काही अधिकाऱ्यांना अशा प्रकारे ब्लॅकमेल करत अत्याचार केल्याचा संशय पोलिसांना आहे. या घटनेचा पुढील तपास हुडकेश्वर पोलीस करत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.